सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक बावीस मधून निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या शिवसेनेचा ठाकरे गट आणि मनसे युतीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शनिवारी दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजेपासून मतदारसंघ पिंजून काढत असताना त्यांच्यावर ठिकठिकाणी जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. माघारीचा टप्पा संपल्यानंतर जाहीर प्रचाराला वेग आलाय. उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याने अधिकृत उमेदवार जनसंवाद साधत आहेत. प्रभाग क्रमांक बावीस मधून ठाकरे मनसे युतीचे योगेश गाडेकर, वैशाली दाणी, संजीवनी हांडोरे, केशव पोरजे हे उमेदवार रिंगणात आहे. सत्तारूढ पक्षाचे उमेदवार समोर असल्याने ठाकरे युतीच्या उमेदवारांना जंगजंग पछाडावे लागत आहे. त्यासाठी दिवस रात्र एक केली जात आहे. पायाला भिंगरी लावून हे उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचत आहे. याआधीच प्रचाराला सुरुवात करण्यात आली असून शनिवारी विहितगाव, वडनेर रोड, हांडोरे मळा या भागातील जनतेच्या गाठी भेटी घेण्यात आल्या. या दरम्यान उमेदवारांचे ठिकठिकाणी औक्षण करण्यात आले. चक्क जेसीबीने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. नागरिकांचा भरभरून प्रतिसाद त्यांना लाभत आहे. पोरजे हे याआधी दोनदा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. यावेळी ते तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात असून अनुभव ही त्यांच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. दाणी या देखील माजी नगरसेविका असल्याने अनुभवी त्यातल्या त्यात दांडगा जनसंपर्क या जोरावर त्या निवडणुकीच्या रणांगणात उतरल्या. शिवसेनेची वाघीण समजल्या जाणाऱ्या दिवंगत सत्यभामा गाडेकर यांचे पुत्र योगेश यांच्या पाठीशी आईचा आशीर्वाद आहे. समाजकार्याचा वसा आणि त्यामुळे जनतेशी नाळ जुळलेल्या गाडेकर परिवाराने आजही आपले स्थान टिकवून ठेवले. सामाजिक कार्याबरोबरच शैक्षणिक क्षेत्रातही योगेश गाडेकर यांनी मानाचे स्थान मिळवले. जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.